कमेंट करा. तसंच माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येत आहे का, येत नसेल तर तसंही कमेंट करून सांगा. आणि सर्व काही गोष्टी मला वाटते व्यवस्थित आहेत. एकच सेकंड मला द्या, मी ना तुमच्या कमेंट चेक करतोय की मला तुमच्या कमेंट दिसत आहेत की नाही ते चेक करतो आणि लगेच आपण लेक्चरला सुरुवात करूयात. तर रोजच्या पद्धतीनं माझी एक छोटीशी जाहिरात, जर तुम्हाला B M C recorded video course विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi App download करा आणि B M C recorded video course विकत घ्या. याच्यामध्ये सर्व विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तर दिलेलेच आहेत, प्लस त्याही पुढे जाऊन यामध्ये काय दिलेलं आहे तर बीएमसी ई बुक ज्याची किंमत दोनशे रुपये आहे आणि बीएमसी टेस्ट सिरीज ज्याची किंमत दोनशे रुपये आहे ते सुद्धा यामध्ये मी दिलेलं आहे. तर निश्चितच तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी याचा फायदा होईल. चला तर मग आता आपण पहिला प्रश्न पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे पहा मित्रांनो, आता एक मिनिट, अ हा पहिला प्रश्न आहे, मुंबईतील कोस्टल रोड कोणी विकसित केला आहे? पहिला प्रश्न आहे, मुंबईतील कोस्टल रोड कोणी विकसित केला आहे, असा आपला पहिला प्रश्न आहे. तर सांगा बरं, मुंबईतील कोस्टल रोड कोणी विकसित केला आहे? मुंबईतील कोस्टल रोड कोणी विकसित केला आहे? लवकर लवकर सांगा. मुंबईतील कोस्टल रोड कोणी विकसित केला आहे? लवकर सांगा कमेंट करून. तुमच्या कमेंट का दिसत नाही? हा, आपलं जे थंबनेल असतो ना, हा तोच बदलायचा राहिलाय माझा, आधीचाच आलाय नववा, पण आपला दहावा व्हिडिओ आहे बरं का, मी नंतर बदलेल तो थंबनेल. ठीक आहे, तर सांगा लवकर, मुंबईतील कोस्टल रोड कोणी विकसित केलाय? कमेंट का दिसत नाहीत आज? कोणी विकसित केलाय मुंबईतील? तुमच्या कमेंट का दिसत, मी दिसतोय, माझा आवाज येत आहे तुम्हाला? एक मिनिट, कमेंट मला का दिसत नाहीत हे कळत नाही. ठीक आहे, चला मीच सांगतो तुम्हाला. याचं जे उत्तर आहे ना ते आहे मुंबई महानगरपालिका. तर मुंबईतील जो कोस्टल रोड आहे तो कोणी विकसित केलेला आहे? तर मुंबई महानगरपालिकेने विकसित केलेला आहे. दुसरा प्रश्न पाहूयात आपण आता. दुसरा प्रश्न आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत एकूण किती जिल्हे आहेत? दुसरा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत एकूण किती जिल्हे आहेत? सांगा बरं, मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण किती जिल्हे आहेत?
मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण किती जिल्हे आहेत? कमेंट काय येत नाहीत मला काही कळत नाही आज तुमच्या. तर मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण किती जिल्हे आहेत सांगा लवकर. माहिती आहे किती जिल्हे आहेत ते? तर मीच सांगतो तुम्हाला. तर मुंबई महानगरपालिकेची जी हद्द आहे ना, त्या हद्दीमध्ये एकूण दोन जिल्हे आहेत. कोणकोणते आहेत? तर एक आहे मुंबई शहर आणि दुसरं आहे मुंबई उपनगर. तर मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण दोन जिल्हे आहेत. तिसरा प्रश्न आपण आता पाहूया. आणि तिसरा प्रश्न आहे, मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे सांगा बरं. मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे सांगता येईल? चला आता कमेंट यायला सुरुवात झालेली आहे तुमच्या. तर मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस आहे? तर याचं उत्तर आहे पहा मित्रांनो, एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर आहे. अ हे त्याचं उत्तर आहे एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. चला आता आपण चौथा प्रश्न पाहूयात. चौथा प्रश्न आहे, मुंबई शहर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला अरबी समुद्र आहे? आता हा तर प्रश्न अतिशय सोपा आहे. मुंबई शहर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला अरबी समुद्र आहे? मुंबई शहर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला अरबी समुद्र आहे? मुंबई शहर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला अरबी समुद्र आहे सांगा लवकर. अविनाश, वसंत, नाना सर्वांचं उत्तर बरोबर आहे. तर कोणत्या दिशेला अरबी समुद्र आहे रे माहिती आहे? ठीक आहे, चला मीच सांगतो तुम्हाला. आता इथं बऱ्याच जणांचं उत्तर सुटणार आहे बरं का, बऱ्याच जण पश्चिम उत्तर देणार आहेत, पण ऍक्च्युली त्याचं उत्तर आहे पश्चिम आणि दक्षिण. की मुंबई शहर जो जिल्हा आहे त्याच्या कोणत्या दिशेला अरबी समुद्र आहे? तर पश्चिमेला आणि दक्षिणेला अरबी समुद्र आहे, हे त्याचं उत्तर आहे. तर क हे त्याचं उत्तर आहे. चला पाचवा प्रश्न पाहूयात आपण आता. आणि पाचवा प्रश्न स्क्रीनवर दिसत आहे. मुंबई शहर जिल्ह्याच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? मुंबई शहर जिल्ह्याच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? खाडी म्हणजे काय? तर नदी जिथे समुद्राला मिळते, तर नदी समुद्राला भेटल्यानंतर समुद्राचं भरतीच्या वेळी समुद्राचं पाणी नदीच्या पात्रामध्ये जातं. मग नदीच्या जेवढ्या पात्रामध्ये समुद्राचं पाणी जातं ना त्यालाच आपण खाडी असं म्हणतो.
तर मुंबई शहर जिल्ह्याच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? म्हणजे मुंबई शहर जिल्ह्याच्या पश्चिम आणि दक्षिणेला तर अरबी समुद्र आहे, मग मुंबई शहर जिल्ह्याच्या पूर्वेला कोणती खाडी आहे असा तो प्रश्न आहे आपला. तर माहित आहे का कोणती खाडी आहे ते? तर मुंबई शहर जिल्ह्याच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? ऑप्शन आहेत मालाड खाडी, माहीम खाडी, ठाण्याची खाडी, मनोरी खाडी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ठाण्याची खाडी हे त्याचं उत्तर आहे. क हे त्याचं उत्तर आहे ठाण्याची खाडी. आता सहावा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? सहावा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? आणि ऑप्शन आहे ठाणे, रायगड, मुंबई उपनगर आणि पालघर. आता या व्हिडिओमध्ये ना मी मुंबई शहर जो जिल्हा आहे त्याची सगळी माहिती घेत आहे बरं का, कारण मुंबई शहर हा मुंबई महानगरपालिकेमध्येच येतो आणि आपल्याला सिलेबसमध्ये दिलेला आहे की जीके मध्ये मुंबई महानगरपालिका व आसपासचा परिसर असं ते प्रश्न विचारणार आहे. आणि अकराव्या व्हिडिओमध्ये, हा दहावा व्हिडिओ आपला, एकूण वीस व्हिडिओ होणारच आहेत परीक्षेच्या अगोदर. अकराव्या व्हिडिओमध्ये मुंबई उपनगर जिल्ह्याची माहिती घेतो आणि नंतर मग मुंबईचा जो अर्थसंकल्प आहे मुंबई महानगरपालिकेचा, तर मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पावर सुद्धा प्रश्न घेणार आहे. तर मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? तर याचं जे उत्तर आहे ना मित्रांनो, ते उत्तर आहे मुंबई उपनगर. तर मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? तर मुंबई उपनगर या जिल्ह्याची सीमा आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलंय का, मुंबईच्या पश्चिमेला आणि दक्षिणेला अरबी समुद्र आहे, मुंबईच्या पूर्वेला ठाण्याची खाडी आहे आणि मुंबई शहर जिल्ह्याच्या उत्तरेला मुंबई उपनगर हा जिल्हा आहे. आता सातवा प्रश्न पाहूयात आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. मुंबई शहर जिल्हा म्हणजे कोणती मुंबई होय? मुंबई शहर जिल्हा म्हणजे कोणती मुंबई होय? मुंबई शहर जिल्हा म्हणजे कोणती मुंबई होय? आणि ऑप्शन आहे दक्षिण मुंबई, पश्चिम मुंबई, उत्तर मुंबई, पूर्व मुंबई. तर मुंबई शहर जिल्हा म्हणजे कोणती मुंबई होय? सांगा बरं लवकर. मुंबई शहर जिल्हा म्हणजे कोणती मुंबई होय?
तर पहा या ठिकाणी मुंबई शहर जिल्हा म्हणजे कोणती मुंबई माहिती आहे का? तर मुंबई शहर जिल्हा म्हणजे दक्षिण मुंबई होय. अ हे त्याचं उत्तर आहे दक्षिण मुंबई. आता आठवा प्रश्न पाहूयात आपण. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याची लोकसंख्या एकूण किती आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याची लोकसंख्या एकूण किती आहे? पाहूयात किती जणांना माहिती आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याची लोकसंख्या एकूण किती आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याची लोकसंख्या एकूण किती आहे? तर चला वेगवेगळी उत्तर येत आहेत. तर याचं जे उत्तर आहे ना मित्रांनो ते आहे तीस पंच्याऐंशी चारशे अकरा, म्हणजे काय अं, तीस लाख पंच्याऐंशी हजार चारशे अकरा एवढे. ही फक्त मुंबई शहरची बरं का, मुंबई उपनगरची वेगळी आहे. चला नववा प्रश्न पाहूयात आपण आता. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याचे साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याचे साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सॉरी मुंबई शहर जिल्ह्याचे साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्याचे साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन आहे नव्वद पॉईंट दोन टक्के, एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के, अठ्ठ्याऐंशी पॉईंट दोन टक्के, एक्क्याण्णव पॉईंट दोन टक्के. तर याचं जे उत्तर आहे ना, मास्टरचं उत्तर बरोबर आहे, शिवराजचं बरोबर आहे, वसंतचं पण बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के. किती आहे साक्षरतेचं प्रमाण? तर एक एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के आहे. चला दहावा प्रश्न पाहूयात आता. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती? मुंबई जिल्हा म्हणजेच मुंबई शहर जिल्हा. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती? लिंग गुणोत्तर म्हणजे काय? तर दर एक हजार पुरुषांच्या मागे अं, स्त्रियांचं जे प्रमाण असतं, म्हणजे दर एक हजार पुरुषांच्या मागे किती स्त्रिया आहेत हे सांगणे म्हणजेच लिंग गुणोत्तर सांगणे होय. तर सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती आहे असा तो प्रश्न आहे.
किती आहे? तर त्याचं उत्तर आहे आठशे बत्तीस. ठीक आहे, अजून पंधरा प्रश्न पाहिजेत आपल्याला. जर तुम्हाला बीएमसी साठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि बीएमसी ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, मुंबई शहराची माहिती हे सर्व जे दहा आतापर्यंतचे व्हिडिओ आहेत आपले, याच्या पीडीएफ म्हणजे हे प्रश्न पीडीएफ स्वरूपात सर्व त्या ठिकाणी दिलेले आहेत. तसंच बीएमसी टेस्ट सिरीज सुद्धा आहे, याच्यामध्ये सुद्धा मुंबई शहराची माहिती दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आता. पुढचा प्रश्न आहे, मुंबई जिल्ह्याचा अक्षांश विस्तार किती आहे? मुंबई जिल्ह्याचा अक्षांश विस्तार किती आहे? अक्षांश म्हणजे काय? आपली ही जी पृथ्वी आहे या पृथ्वीचा समजा हा उत्तर ध्रुव आहे आणि हा दक्षिण ध्रुव आहे. तर उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यापासून समान अंतरावर एक काल्पनिक वर्तुळ काढलेलं आहे, त्याला विषुववृत्त असं म्हणतात. आणि त्या विषुववृत्ताला समांतर असणारे जे काल्पनिक वर्तुळ आहे त्यालाच अक्षांश असं म्हणतात. तर मुंबई जिल्ह्याचा अक्षांश विस्तार किती आहे? त्याला काही ठिकाणी अक्षवृत्ती विस्तार असं सुद्धा म्हटलं जातं. तर मुंबई जिल्ह्याचा अक्षांश विस्तार किती आहे त्याला काही ठिकाणी अक्षवृत्ती विस्तार असं सुद्धा म्हणतात. तर मुंबई जिल्ह्याचा अक्षवृत्ती विस्तार किती आहे? तर मीच सांगतो तुम्हाला याचं उत्तर, ते आहे अठरा अंश बावन्न मिनिटे उत्तर ते एकोणीस अंश चार मिनिटे उत्तर हा मुंबई जिल्ह्याचा अक्षांश विस्तार आहे. आता बारावा प्रश्न आहे, मुंबई जिल्ह्याचा रेखांश विस्तार किती आहे? मुंबई जिल्ह्याचा रेखांश विस्तार किती आहे? आता रेखांश म्हणजे काय? परत समजा आपली ही पृथ्वी आहे, याच्यामध्ये उत्तरेला उत्तर ध्रुव, दक्षिणेला दक्षिण ध्रुव. तर हे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणारे जे काल्पनिक अर्धवर्तुळ असतात त्यांनाच रेखावृत्त असे म्हणतात. हे सर्व अक्षांश आणि रेखांश किंवा अक्षवृत्त आणि रेखावृत्त हे सर्व काल्पनिक असतात. तर रेखांश विस्तार म्हणजेच रेखा रेखा म्हणजे रेखांश विस्तार जे म्हणतो आपण ते रेखावृत्ती विस्तार असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर याचं जे उत्तर आहे ना ते आहे बहात्तर अंश सत्तेचाळीस मिनिटे ते बहात्तर अंश चोपन्न मिनिटे हे त्याचं उत्तर आहे. तर आता आपण तेरा नंबरचा प्रश्न पाहूयात. आणि पुढचा प्रश्न आहे, केईएम हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? केईएम हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे?
केईएम हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? अठरा नंबरचा प्रश्न एक्सप्लेन करून द्यायचा. काय एक्सप्लेन होतं बाबा अठरा नंबरचा प्रश्न? मी सांगितलं ना अक्षरवृत्त म्हणजे काय ते व्यवस्थित सांगितलंय तुम्हाला. तर केईएम हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे माहितीये? केईएम हॉस्पिटल खूप प्रसिद्ध आहे बरं का मुंबईमध्ये. तर हे जे केईएम हॉस्पिटल आहे ना हे मुंबईमधील परळ या भागामध्ये आहे. क हे त्याचं उत्तर आहे परळ. परळ या भागामध्ये केईएम हॉस्पिटल आहे. चला चौदावा प्रश्न आहे, जे जे हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? आता हे जे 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 हॉस्पिटल आहे ना हे सुद्धा मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे बरं का. तर हे जे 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 हॉस्पिटल आहे ते मुंबईमधील कोणत्या भागामध्ये आहे? अभिजितचं उत्तर बरोबर आहे की केईएम हे परळ भागामध्ये आहे. तर जे जे हॉस्पिटल कोणत्या भागामध्ये आहे सांगा बरं लवकर. जे जे हॉस्पिटल सुद्धा प्रसिद्ध आहे बरं का मुंबईमधील. तर केईएम कोणत्या भागामध्ये आहे? परळमध्ये. तर जे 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 हॉस्पिटल आहे ना ते नागपाडा या भागामध्ये येतं. कोणत्या भागामध्ये येतं? नागपाडा या भागामध्ये येतं. चला पंधरा नंबरचा प्रश्न पाहूयात आपण आता. संत जॉर्ज हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? संत जॉर्ज हॉस्पिटल, ऍक्च्युली ते सेंट जॉर्ज हॉस्पिटल असं पाहिजे. तर सेंट जॉर्ज हॉस्पिटल किंवा संत जॉर्ज हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? पंधरावा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आता हे जे नंतरचे हॉस्पिटल मी सांगत आहे ना हे एवढे महत्वाचे नाहीत, पण केईएम हॉस्पिटल आणि जे जे हॉस्पिटल हे दोन हॉस्पिटल मात्र अतिशय महत्वाचे आहेत बरं का. केईएम हॉस्पिटल आणि जे जे हॉस्पिटल हे दोन हॉस्पिटल अतिशय महत्वाचे आहेत हे लक्षात ठेवा सर्वांनी. तर संत जॉर्ज हॉस्पिटल जे आहे ना ते मुंबईमधील सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस फोर्ट या भागामध्ये आहे. पुढचा सोळा नंबरचा प्रश्न आहे आता. जी टी हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? जी टी हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? पुढचा प्रश्न आहे जी टी हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? आता ही सर्व माहिती मी कुठून घेतली माहित आहे का? तर मुंबई शहर जिल्ह्याची जी ऑथेंटिक गव्हर्नमेंटची शासकीय वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून ही माहिती घेतली बरं का. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उपनगर जिल्ह्याची माहिती पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मात्र मुंबईचा जो अर्थसंकल्प आहे बीएमसीचा, मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प, कारण टीसीएस न अर्थसंकल्पावर सुद्धा प्रश्न विचारत असतं, तर त्या अर्थसंकल्पावर सुद्धा आपण प्रश्न घेणार आहोत.
परीक्षेच्या आधी वीस व्हिडिओ तुमचे मी कंप्लीट करणार आहे, टेन्शन घेऊ नका. तर जीटी हॉस्पिटल मुंबईमधील कोणत्या भागात आहे? हे जे जीटी हॉस्पिटल आहे ना, हे मुंबईमधील किल्ला जीपीओ म्हणजे सीएसएमटीच्या बाहेर जीपीओ आहे पा, जनरल पोस्ट ऑफिस, त्याच्याजवळ किल्ला, तर तिथंच हे आहे. तर आता त्याच्या पुढचा सतरा नंबरचा प्रश्न पाहूयात आपण. तर सतरा नंबरचा प्रश्न आहे, नगरपालिका रुग्णालय मुंबईमधील कोणत्या भागात आहे? नगरपालिका रुग्णालय मुंबईमधील कोणत्या भागात आहे? किल्ला म्हणजेच फोर्ट. नगरपालिका रुग्णालय मुंबईमधील कोणत्या भागात आहे? आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक करा बरं, लवकर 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 लाईक करून घ्या सर्वांनी. तर नगरपालिका रुग्णालय मुंबईमधील कोणत्या भागात आहे? ऑप्शन आहे सीएसएमटी फोर्ट, किल्ला जीपीओ, कामठीपुरा आणि गिरगाव. तर कोणत्या भागामध्ये माहिती आहे? तर हे जे नगरपालिका रुग्णालय आहे ना, हे कामठीपुरा या भागामध्ये आहे. क हे त्याचं उत्तर आहे कामठीपुरा. चला अठरा नंबरचा प्रश्न पाहूयात आपण आता. प्रश्न आहे, सैफी रुग्णालय मुंबईमधील कोणत्या भागात आहे? सैफी रुग्णालय हे जे मुंबईमधील महत्वाचे रुग्णालय आहेत ना, त्यांची माहिती घेते. आता याच्यानंतर प्रश्न आपले बदलत आहेत आणि याच्यामध्ये मी परत सांगतो, केईएम हॉस्पिटल आणि जे जे हॉस्पिटल हे दोन हॉस्पिटल लक्षात ठेवा, ते खूप महत्वाचे आहेत. तर हे जे सैफी रुग्णालय आहे ना, हे मुंबईमधील गिरगाव या भागामध्ये आहेत. ड हे त्याचं उत्तर आहे गिरगाव. चला आता एकोणीस नंबरचा प्रश्न पाहूयात आपण. जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबईमधील कोणत्या भागात आहे? जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबईमधील कोणत्या भागात आहे? आणि हे जे जे स्कूल ऑफ आर्ट्स जे आहे खूप प्रसिद्ध असं संस्था आहे बरं का मुंबईमधील. म्हणजे मुंबईमधील ज्या काही प्रसिद्ध संस्था आहेत त्याच्यामध्ये जे जे स्कूल ऑफ आर्ट्स ही सुद्धा संस्था आहे. तर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबईतील कोणत्या भागात आहे असा तो प्रश्न आहे. तर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबईतील कोणत्या भागात आहे? तर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबईमधील कोणत्या भागामध्ये माहिती आहे? तर ते आहे महानगरपालिका कुठल्या फोर्ट भागामध्ये, किल्ला, आणि त्याच्यामध्ये पण म्हणजे सीएसटीच्या जवळच आहे. मला वाटतं याचं उत्तर माझं फोर्ट भागामध्येच, पण मला वाटतं ते महापालिका मार्गामध्ये येतं. ठीक आहे, तर माझ्या माहितीनुसार तरी याचं उत्तर फोर्ट आहे. चला पुढचा विसावा प्रश्न पाहूयात आपण. विसावा प्रश्न आहे, तुम्ही पुढचं उत्तर द्या, मी एकोणीसावं उत्तर चेक करतो. सह्याद्री अतिथीगृह मुंबईमध्ये कोठे आहे? हे पहा, बातम्यांमध्ये ना नेहमी सह्याद्री अतिथीगृहाचा उल्लेख होतो पहा, की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, हा सीएसएमटीच्या जवळच आहे, मी सांगितले ना. तर सह्याद्री अतिथीगृहाच्या संदर्भात नेहमी बातम्या असतात. तर सांगा बरं, सह्याद्री अतिथीगृह मुंबईमधील कोठे आहे? मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे एकदा कन्फर्म करतो. माझ्या याच्यानुसार ते फोर्ट म्हणजे किल्ला सीएसएमटीच्या जवळ आहे, तरी पण आपण चेक करूया. सांगा बरं काय उत्तर येतं? तर सह्याद्री अतिथीगृह जे आहे ना, एक मिनिट मी तुम्हाला जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचं उत्तर देतो आधी. फोर्ट बरोबर आहे, doctor D N road fort. तर एकोणीस नंबरचं उत्तर मी सांगितलेलं बरोबर आहे की डॉक्टर डी एन रोड म्हणजे फोर्टला आहे, महापालिका मार्गाला नाही. तर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स कुठं आहे? फोर्टला आहे. आणि एक्झॅक्टली सांगायचं झालं तर डॉक्टर डी एन रोड हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, D doctor D N road fort असं त्याचं उत्तर आहे. आणि विसावा जो प्रश्न होता, सह्याद्री अतिथीगृह कोठे आहे? तर सह्याद्री अतिथीगृह जे आहे ना ते मलबार हिल या ठिकाणी आहे. आता हे जे मलबार हिल आहे, या मलबार हिल मध्येच मुख्यमंत्र्यांचं जे निवासस्थान आहे, ज्याला आपण वर्षा असं म्हणतो, तर मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान जे आहे वर्षा, तर वर्षा हे सुद्धा मलबार हिललाच आहे. आणि मंत्र्यांचे जे प्रमुख मंत्र्यांचे निवासस्थान आहे ती सगळी मलबार हिल मध्येच आहे. तर सह्याद्री अतिथीगृह सुद्धा मलबार हिल या ठिकाणीच आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया, त्याच्या आधी काही सेकंद माझ्यासाठी की जर तुम्हाला बीएमसी टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi App Download करा आणि बीएमसी टेस्ट सिरीज विकत घ्या. तसंच बीएमसी ई बुक सुद्धा आहे. या दोन्ही कोर्समध्ये मी मुंबई शहराची माहिती दिली, पण माझा सल्ला तरी राहील की बीएमसी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्या, ज्यामध्ये मी बीएमसी ई बुक पण दिले, त्याच्यानंतर बीएमसी टेस्ट सिरीज पण दिली आणि इंग्लिश, मराठी, अंकगणित, बुद्धिमत्तेचे व्हिडिओ दिले. तुम्ही म्हणणार आता चार पाच दिवसात व्हिडिओ काय कामाचे येतील, पण तुम्ही जर समाज कल्याण, आदिवासी, महिला व बाल विकास या विभागाचे फॉर्म भरले असतील तर तिथे सुद्धा हे व्हिडिओ तुम्हाला कामाला येतील, कारण टीसीएस पॅटर्न नुसारच तयार केलेले आहेत. चला पुढचा प्रश्न पाहूयात आता. पुढचा प्रश्न आहे, एक मिनिट, पुढचा प्रश्न आहे एकवीस नंबरचा.
जुहू बीच कोठे आहे? जुहू बीच कुठे आहे? आता मुंबईमधील जे दोन बीच प्रसिद्ध आहेत, मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं की मुंबईमध्ये दोन बीच प्रसिद्ध आहेत. कोणकोणते आहेत? ते आहे नंबर एकला म्हणजे सर्वात प्रसिद्ध बीच कोणता असेल तर गिरगाव बीच, आणि नंबर दोन ला जे प्रसिद्ध बीच आहे त्याचं नाव आहे जुहू बीच. कारण जुहू बीचला जे मोठमोठे हिरो वगैरे आहेत त्यांचं काय म्हणायचं त्याला निवासस्थान आहे. तसंच तिथं हरेराम हरे कृष्णाचं एक मंदिर पण आहे खूप प्रसिद्ध असं. तर जुहू बीच कुठे आहे? तर ह्या जो जुहू बीच आहे ना तो आहे कुठे माहित आहे का? विले पार्ले या ठिकाणी आहे. क हे त्याचं उत्तर आहे विले पार्ले. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण आता. पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील काळा घोडा महोत्सव किती दिवस चालतो? मुंबईतील काळा घोडा महोत्सव किती दिवस चालतो सांगा बरं. मुंबईतील काळा घोडा महोत्सव किती दिवस चालतो? हा प्रश्न खूप परीक्षांना विचारला जातो बरं का टीसीएस मार्फत, की काळा झोड काळा घोडा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो, असा प्रश्न तो बऱ्याच परीक्षांना विचारला जातो. तर हा जो काळा घोडा महोत्सव आहे किती दिवस आयोजित केला जातो माहिती आहे तुम्हाला? हा काळा घोडा महोत्सव जो आहे ना तो एकूण नऊ दिवस आयोजित केला जातो. किती दिवस? नऊ दिवस आयोजित केला जातो. आता हे जे काळा घोडा महोत्सव आहे हा कशाशी संबंधित आहे ते आपण पुढे प्रश्न घेतलाय म्हणून आता सांगत नाही तुम्हाला. तेविसावा प्रश्न आहे, गेट वे ऑफ इंडिया कोणत्या बंदरावर बांधले आहे? गेट वे ऑफ इंडिया कोणत्या बंदरावर बांधले आहे? तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जो मुंबई आहे ते मुंबई एकूण किती बेटांचं आहे? तर सात बेटांचं शहर आहे, हे लक्षात ठेवा सर्वांनी. तर मुंबई जे आहे ते सात बेटांचं शहर आहे. तर त्याच्यामध्ये त्या बेटांपैकी हे बेट नाहीये, पण एक छोटंसं बेट आहे ज्या बेटावर गेट ऑफ इंडिया बांधलेला आहे. आणि काळा घोडा महोत्सव नऊ दिवस चालतो सांगितले मी तुम्हाला.
तर गेटवे ऑफ इंडिया जे आहे ना ते अपोलो या बेटावर बांधलेलं आहे. कोणत्या बेटावर बांधलेलं आहे? अपोलो या बेटावर बांधलेलं आहे. चला पुढचा प्रश्न आहे आता, बेसाल्ट खडकापासून बांधलेल्या गेटवे ऑफ इंडियाची उंची किती आहे? बेसाल्ट खडकापासून बांधलेल्या गेटवे ऑफ इंडियाची उंची किती आहे? आता याच्यामध्ये मी तुम्हाला पर्यायामध्ये मीटर पण दिले आणि फूट पण दिले. याचं कारण काय, परीक्षेमध्ये जर मीटर मध्ये विचारलं तर तुम्हाला मीटरही सांगता आलं पाहिजे आणि फूट मध्ये विचारलं तर फूट सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर बेसाल्ट खडकापासून बांधलेल्या गेटवे ऑफ इंडियाची उंची किती आहे? आज दुपारी पण आपलं तीनच्या दरम्यान तीन चार वाजता एक लेक्चर होणार आहे बरं का. तसंच संध्याकाळी सुद्धा एक लाईव्ह लेक्चर होणार आहे. म्हणजे आज एकूण तीन लेक्चर होतील आपले. चार साडेचारला होईल दुपारी आपलं लेक्चर आणि संध्याकाळी आठच्या सुमारास वगैरे होईल. तर आता या ठिकाणी पहा, अजून एक माहिती लक्षात ठेवा की गेटवे ऑफ इंडिया कोणत्या खडकापासून बांधलेलं आहे? तर बेसाल्ट खडकापासून, ज्यालाच आपण अग्निजन्य खडक असं सुद्धा म्हणतो. आणि ग्रामीण भागामध्ये सांगायचं झालं तर दगडी चिऱ्यांपासून हा गेटवे ऑफ इंडिया बांधलेला आहे आणि याची उंची आहे मीटर मध्ये सव्वीस मीटर आणि फूट मध्ये पंच्याऐंशी फूट. तर सव्वीस मीटर किंवा पंच्याऐंशी फूट हे तुमचं उत्तर पाहिजे. आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडियाचा आराखडा कोणी तयार केला आहे? गेटवे ऑफ इंडियाचा आराखडा कोणी तयार केला आहे? आर्किटेक्ट म्हणतो ना आपण त्याला, आर्किटेक्चरचं काम असतं आराखडा तयार करण्याचं. तर गेटवे ऑफ इंडियाचा आराखडा कोणी तयार केला आहे? पुढचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. गेटवे ऑफ इंडियाचा आराखडा कोणी तयार केला आहे? व्हिडिओला सर्वांनी लाईक करा बरं, सर्वांनी लाईक करा व्हिडिओला. आणि vitthal joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा सर्वांनी जॉईन करा. तर गेटवे ऑफ इंडियाचा आराखडा कोणी तयार केलेला आहे माहिती आहे? तर जॉर्ज विटेट हे त्याचं उत्तर आहे की गेटवे ऑफ इंडियाचा आराखडा कोणी तयार केलेला आहे? तर जॉर्ज विटेट यांनी तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे पंचवीस प्रश्न पाहिले. तुम्हाला बीएमसी साठी ई बुक घ्यायचा असेल तर vitthal joshi ऍपवर आहे, तसंच बीएमसी टेस्ट सिरीज सुद्धा vitthal joshi ऍप मध्ये आहे आणि बीएमसी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स ज्यामध्ये बीएमसी ई बुक आणि बीएमसी टेस्ट सिरीज असं चारशे रुपयाचे दोन कोर्स मोफत दिलेले आहेत आणि संपूर्ण कोर्सची फी फक्त पाचशे रुपये. तर असे तिन्ही कोर्स आपले उपलब्ध आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi YouTube channel subscribe करा. तसंच तुम्ही जॉईन झाला त्याबद्दल आपला आभारी आहे. थांबूयात आणि आज चार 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 साडेचारच्या दरम्यान पण एक लाईव्ह लेक्चर असेल आणि संध्याकाळी आठ वाजता सुद्धा एक लाईव्ह लेक्चर होणार आहे. तर आता मी लेक्चर स्टॉप करतो. Thank you very much.